सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी आश्रमशाळेतील सतराशे एक्क्याण्णव बाह्यस्त्रोतद्वारे भरले जाणारे शिक्षक पदे रद्द करण्याच्या मागणीसाठी गेल्या पंधरा दिवसापासून नाशिकच्या आदिवासी विकास आयुक्तालयासमोर आणि ईदगाह मैदानावर आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे. पंधरा दिवसापासून उपोषण करणाऱ्या आंदोलकाची तब्येत अचानक बिघडलेली असून तब्येत बिघडलेल्या आंदोलकाची भेट आमदार हिरामण खोसकर आणि मनसेचे नेते दिनकर पाटील यांनी घेतली. मात्र या आंदोलकानं उपचार घेण्यास नकार दिला. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्यासोबत आमदार हिरामण खोसकर आणि दिनकर पाटील यांनी आंदोलकाचं बोलणं करून दिलेलं आहे. इंद्रनील नाईक यांनी आंदोलनावर तोडगा काढण्याचं आश्वासन या प्रसंगी दिलेलं आहे.
बिऱ्हाड मोर्चा. बिऱ्हाड मोर्चाचे मुलं जवळजवळ जवळजवळ दोन तीन हजार मुलं उपोषणाला बसले आणि अन्नत्याग करेल आहे काहींनी. तुम हां, दोन मिनटं, दोन, हां हां, बोला आता, सगळे मुलं ऐकताय.
होय. सर्वांना नमस्कार. मी इंद्रनील नाईक, राज्यमंत्री. आता जरी मी निर्णय घेऊ शकत नसलो तरी पण तुमच्या बाजूने उभं राहून निर्णय करून घ्यायचं हे आम्ही खोसकर साहेब आणि मी आमची भूमिका ती सारखी आहे. म्हणून आम्हाला थोडंसं वेळ द्या. आम्ही आज रात्री Mumbai ला पोहोचणार आहे. उद्या मी मुख्यमंत्री किंवा दादांची ज्यांची पण भेट होईल भेट घेऊन याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्याला आपली बाजू किंवा आपली तब्येत ही जपणंही तेवढं गरजेचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, मी आपल्यासोबत आहे. एक हजार नाही, एक लाख टक्के आपल्यासोबत आहे. मी वसंतराव नाईक साहेबांचा नातू आहे. मला जाणीव आहे सर्व गरीब गोरगरीब लोकांची, कास्तकारांची, सर्वांची जाणीव आहे मला.
तुमचं बोलणं झालं काय राहू त्यांना म्हणा.
आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
ते तुमच्या.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.